एकंदरीतच तीनही प्रकारच्या तेलांचे भाव हे मागच्या काही महिन्यांमध्ये वाढलेले आहेत. म्हणजेच आंतरराष्ट्रीय पातळीवरती दर वाढल्यामुळे देशात देखील या तेलांच्या दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळाली. जुलै महिन्याचा जर आपण विचार केला तर जुलै महिन्यातील पाम तेलाची आयात ही 10% कमी झाली आहे. आता देशात जर पामतेलाची आयात कमी झाल्यानंतर पामतेलाचे दर हे वाढले होते आणि आयात कमी होण्याच्या मागचं कारण देखील आंतरराष्ट्रीय बाजारावर झालेले दरवाढ हे एक कारण होतं. इंडोनेशिया आणि मलेशिया या देशांमध्ये पामतेलाचे दर वाढलेले होते, त्यामुळं आयात कमी झाली. आता दुसऱ्या बाजूला सोया तेल स्वस्त होतं, त्यामुळे सोया तेलाला आयातदारांची पसंती मिळाली. जुलै महिन्यामध्ये जवळपास 8.5 लाख टन पामतेलाची आयात झाली होती. देशात पामतेलाची आयात कमी झाली, दर वाढलेले होते, त्यामुळे देशातील प्रक्रिया उद्योगांना राईस ब्रान या तेलाचा वापर प्रक्रियेसाठी मोठ्या प्रमाणात केला होता. आता सणासुदीच्या काळामध्ये पामतेलाला प्रक्रियेसाठी मोठी मागणी असते. या परिस्थितीमध्ये राईस ब्रानचा वापर जर वाढला तर या तेलाचे भाव मोठ्या प्रमाणात वाढतील. त्यामुळे सरकार पामतेलाच्या आयात वाढीसाठी प्रयत्न करत आहे आणि विशेष म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पामतेलाचे भाव आता कमी झाले. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मध्यंतरी पामतेलाचे भाव जास्त असल्यामुळं भारतातील आयातदारांनी सोया तेलाची आयात मोठ्या प्रमाणात केली होती. परिणामी इंडोनेशिया आणि मलेशियामध्ये पामतेलाचे साठे तयार झालेत. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये म्हणजे इंडोनेशिया आणि मलेशियाच्या बाजारामध्ये पामतेलाचे भाव कमी झाल्यामुळे या पुढच्या काळामध्ये पामतेलाची आयात वाढू शकते असा अंदाज आयातदारांनी व्यक्त केला आहे.